शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण या ठिकाणी आहोत, नोवेल सीड्सचा जो स्टॉल आहे लाईव्ह त्या ठिकाणी आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, नोवेल सीड्स आपल्यासाठी वॉटर सोल्युबल प्रत्येक प्रकारचा ग्रेड देतो की जो ग्रेड जे खतं आपण आपल्या प्रत्येक पिकाला देऊ शकतो. त्यानंतर सोयाबीन अंजलीसुद्धा आपण देतो. खूप चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना गेल्या 2-3 वर्षापासून मिळतं आहे. त्यानंतर मालविया 510 गहू सुद्धा आता मार्केटला अवेलेबल आहे, जो शेतकरी पेरून दरवर्षी उत्पादन खूप चांगलं मिळतं. यानंतर आपण पुढे जे लाईव्ह प्लॉट आहेत, भोपळा विरू आहे, दोडका ध्रुव आहे, त्यानंतर आपलं कोरिएंडर जो आपण धना आहे, कोथिंबीर जी कोथिंबीर रॉयल ग्रीन आहे ती या ठिकाणी आहे, ती आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो. ती सुद्धा या ठिकाणी लाईव्ह प्लॉटमध्ये आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर पूर्णपणे इकडून घ्या. पूर्णपणे जो आहे या ठिकाणी प्लॉट जो बनलेला आहे तो तुम्हाला लाईव्हच्या मार्फत आपण दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघणार आहोत नोवेल सीडचा भोपळा विरू. तर याचे वैशिष्ट्य काय काय आपण ते पूर्णपणे या ठिकाणी बघणार आहोत. प्लॉटमध्ये आपण यायचंय, या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी प्लॉटची जी क्वालिटी आहे आणि फ्रूट सेटिंग सगळ्यात महत्त्वाचं, आणि याच्यावरती मर रोग जो डम्पिंग येतो तो डम्पिंग या ठिकाणी जो लागलेला प्लॉट आहे या ठिकाणी गुडघ्या इतकं पाणी 4 वेळेस तुंबून सुद्धा हा पूर्णपणे प्लॉट तुम्ही बघू शकता. लागलेली सेटिंग सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. आणि फळाची जी क्वालिटी आहे ते आपण तुम्हाला दाखवतोय, सेटिंग दाखवतोय, हे बघू शकता तुम्ही. हा भोपळा विरू आहे. विरू नाव लक्षात ठेवा की आपल्याला यापुढे जोही भोपळा लावायचा आहे तो फक्त आणि फक्त विरू. या ठिकाणी पूर्णपणे जी सेटिंग आहे ही सेटिंग तुम्ही बघू शकता. ही प्रत्येक आपण शेतकऱ्यांच्या सुद्धा बांधावर जाऊन ते प्रत्येक शेतकऱ्याला दाखवलेलं आहे, दाखवण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे, या ठिकाणी बघू शकता. तर आता आपण पुढचा जो प्लॉट आहे दोडका ध्रुव तो बघूया. तर शेतकरी मित्रांनो, दोडका ध्रुव हा संपूर्ण भारतात महाराष्ट्रात मागणी असलेला वाण म्हणजे दोडका ध्रुव. या ठिकाणी आपण त्याचा सुद्धा लाईव्ह प्लॉट जो आहे तो बघणार आहोत. तुम्ही या ठिकाणी या आणि त्याची क्वालिटी जी आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कॅरेटमध्ये बसेल आणि कलर एकसारखा कलर आणि त्याची सेटिंग या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता शेतकरी मित्रांनो. हे बघा, कलर बघू शकता, त्याची सेटिंग, त्याची लांबी आणि येणारा सरळ धारदार जो दोडका आहे तो या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी दोडक्याची जी क्वालिटी आहे, दोडक्याची जी सेटिंग आहे ती तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. आपण या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओद्वारे जे दाखवतोय ते तुमच्या लक्षात येईल. हा लाईव्ह प्लॉट आहे ध्रुव.
नोवेलचा ध्रुव या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर. आणि या ठिकाणी ही पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं असून सुद्धा म्हणजे जवळजवळ 4 वेळेस गुडघे इतकं पाणी होतं त्या प्लॉटमध्ये, त्या कंडिशनला सुद्धा हा प्लॉट कशा पद्धतीने सक्सेसफुली आलेला आहे तुम्ही बघू शकता. फळाची क्वालिटी असेल, सेटिंग असेल, वेल असेल, कुठेही व्हायरस आलेला नाही आहे, सकिंग अटॅक आपल्याला जास्त प्रमाणात दिसत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सेटिंग आणि फळ क्वालिटी, त्यामुळे दोडका लावताना आपल्याला ध्रुव, नोवेल ध्रुव हा लक्षात ठेवायचा आणि नोवेल ध्रुवची लागवड करून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन सर्व शेतकऱ्यांना मिळवायचं आहे. तर आपण पुढचे जे वाण आहेत ते सुद्धा बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर गिलका, गिलका श्रेया हा जवळजवळ महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना परिचित असलेला वाण आहे. खूप सारे शेतकरी याचं उत्पादन घेत आहेत, तर तो सुद्धा आपण बघणार आहोत नोवेल सीडचा श्रेया. तर या ठिकाणी प्लॉटमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता की फ्रूटची क्वालिटी, कलर आणि सेटिंग सगळ्यात महत्त्वाचं. आज मार्केटला मागणी असणारे हे फळं आहेत मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी सेटिंगसुद्धा बघू शकता, प्रत्येक ठिकाणी सेटिंग लागलेली आहे. हा सुद्धा प्लॉट जो आहे इथंही खूप पाणी साचलेलं होतं, तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी जी सेटिंग आहे, फळाची क्वालिटी आहे ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी ओपिनियन आला की अतिशय चवदार असा हा गिलका आहे, कारण ज्यावेळेस जो गिराईक याच गिलक्याला घेऊन जातो तर डबल मागणी करतो, कारण याची जी चव आहे ती खूप चवदार आहे, त्यामुळे याला मार्केटमध्ये मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्याला गिलका जो लावायचा आहे, गिलका लावण्याचा तुम्ही विचार करताय आणि गिलका जर लावायचा आहे तर फक्त आणि फक्त आपल्याला श्रेया, नोवेल श्रेया हाच वाण लावायचा आहे. तुम्ही सेटिंग बघू शकता, कुठंही तुम्हाला व्हायरस दिसणार नाही, अटॅक जास्त प्रमाणात अजिबात दिसणार नाही मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सेटिंग आणि फळाची क्वालिटी ही खूप महत्त्वाची आहे. कलर चांगला आहे, मार्केटमध्ये मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे गिलका फक्त आपल्याला लावायचा तर तो म्हणजे श्रेया. भेंडी नोवेल सीडची जी भेंडी आहे ती आहे दिविजा. ही वर्षभर तुम्ही लागवड करू शकता. दिविजा खूप सुंदर वाण आहे, शेतकरी कंटिन्यू याला लावतात. त्यानंतर दुसरा जो वाण आहे नोवेल सीडची भेंडीमध्ये तो आहे सरगम. हा थंडीसाठी एकदम बेस्ट असणारा वाण आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही या वाणाची लागवड करून खूप चांगलं उत्पादन मिळवू शकता. तर दोन्हीचे सुद्धा आपण लाईव्ह प्लॉट या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही मध्ये मध्ये या, इकडच्या साईडनं आपल्याकडे जे आहे ती दिविजा आहे आणि इकडून जो आहे तो सरगम आहे. तर या ठिकाणी दोन्ही सुद्धा तुम्ही क्वालिटी जी आहे फळाची या ठिकाणी बघू शकता. ही जी भेंडी आहे ती भेंडी कशा पद्धतीनं आता थोडीशी मोठी यामुळे की आपण याची तोडणी जी आहे ती केलेली नाही आहे फ्रूट क्वालिटी बघण्यासाठी. आणि त्यानंतर ही जी आहे ही थंडी देणारी सरगम, सरगम हा वाण आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता दोन्ही देखील. त्यामुळे तुम्हाला या बियाण्याची मागणी जर करायची असेल तर तुमचे जे जवळचे वितरक आहे त्या ठिकाणी कुठेही तुम्ही सरगम किंवा दिविजाची मागणीही करू शकता. याची लागवड करा, खूप चांगलं उत्पादन शेतकरी मिळवत आहे. याच्यावरती येणारा जो YVM आहे तो YVM तुम्हाला दिसून येत नाही, YVM प्रतिरोधक आहे. त्यामुळे हा वाण शेतकऱ्यांसाठी खूप चांगला उत्पादन देणार आहे. सरगम आणि दिविजा आपल्याला लागवड करायची. या पुढचे वाण आता आपण बघूया, चला पुढे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो कोथिंबीर रॉयल ग्रीन की जे 40-42 दिवसामध्ये रेडी होतं. तुम्ही या ठिकाणी लाईव्ह जो प्लॉट आहे तो या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, की या ठिकाणी जी जुडी आहे तुमची आज फक्त आपल्याला जे दिवस आहे 35 दिवस झालेले आहेत आणि प्लॉट या ठिकाणी बघू शकता अतिशय जुडी आहे, वजनदार आहे आणि झुमकेदार, मोठं पान जे आहे मोठं येतं आणि सुगंधित आहे. याला मार्केटला गेल्यानंतर मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणात असते. तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे जो प्लॉट आहे तो बघू शकता, हिरवागार आहे, गडद हिरवागार, आणि जो बनलेली जी जुडी आहे ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जुडी या पद्धतीने अशी बनते की जेणेकरून याला मार्केटला मागणी मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे आपण जे आता धना कोथिंबीर लावणार आहात, कोथिंबीर आपल्याला जो लावायचा आहे फक्त आता रॉयल ग्रीन नोवेल सीडचा लावायचा आहे मित्रांनो. त्यामुळे इथून पुढे घेताना तुम्ही एक लक्षात ठेवायचं की आपल्याला रॉयल ग्रीन हा धान्यांची मागणी करायची आहे. त्यामुळे आपण आतापर्यंत जे संपूर्ण पिकं बघितले त्यानुसार प्रत्येकाचे कॅरेक्टर आणि प्रत्येकाविषयी माहिती, जर तुम्हाला अजून माहिती अडचण असेल नोवेल सीड्सविषयी तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधी उपलब्ध आहे, त्यांचे नंबरसुद्धा मिळतील मित्रांनो. आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या सर्वांचे नंबर तुमच्यापर्यंत नक्की देऊ. असंच तुम्ही ज्या मार्केटला ज्यावेळेस बियाणं लावाल भाजीपाल्याचं तर नोवेल सीडच्या बियाण्याची मागणी करा. सर्व प्रकारचे बियाणे हे तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होतील. धन्यवाद.